रायफल शूटिंगसाठी यवतमाळ जिल्ह्यातील पहिली शाळा ही यवतमाळच्या अकोला बाजारमध्ये सुरू करण्यात आली आहे. यवतमाळ तालुक्यातील अकोला बाजारमधील के के स्प्रिंग डेल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये जिल्ह्यातील पहिल्या रायफल शूटिंग शाळेचं उद्घाटन करण्यात आलं. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना रायफल शूटिंगसारखा खेळ उपलब्ध करून देणारी के के स्प्रिंग डेल इंग्लिश मीडियम स्कूल ही यवतमाळ जिल्ह्यातील पहिली शाळा ठरली आहे. यावेळी माजी सैनिक पवन जगताप यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना आणि पालकांना रायफल हाताळण्याचे प्रात्यक्षिक दाखवून नेमबाजीचे महत्त्व समजावून सांगितले. हातात रायफल घेतले की फक्त ध्येय दिसायला हवं. लक्ष्यावर अचूक नेम साधण्याकरिता मानसिक एकाग्रता, शिस्त आणि सातत्य लागते, असं मार्गदर्शन पवन जगताप यांनी यावेळी उपस्थितांना केलं. यवतमाळ जिल्ह्यातील रायफल शूटिंगसाठीच्या पहिल्या शाळेच्या उद्घाटन प्रसंगी सरपंच योगेश राजूरकर, पवन जगताप, PSI Bhaurao Bokade, Hamid Pathan, Sunil Kannawar, Girish Jagtap, Sachin Koyre, महाविद्यालयाचे संस्थापक कृष्णराव कावळे, गौरव कावळे, विजय डाकोरे, महाविद्यालयाचे प्राचार्य सतीश पाटील यांच्यासह शिक्षक वृंद, पालक व विद्यार्थी हे उपस्थित होते.